महाराष्ट्रातील अन्न व औषध प्रशासन खात्यात चाललाय तरी काय? अन्न व औषध प्रशासनाचा भोंगळ कारभार, चोराला चौकीदार केला सुभाष बसवेकर. मराठी पत्रकार भवन मुंबई येथे माहिती अधिकार महासंघाचे संस्थापक तथा अध्यक्ष सुभाष बसवेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयराज कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत अन्न व औषध प्रशासनाचा भोंगळ कारभार याविषयी पत्रकार परिषद पार पडली. गेल्या काही महिन्यांपासून राज्याच्या अन्न व औषध प्रशासन खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला दिसून येत आहे. मागील 1.5 वर्षांमध्ये 3 मंत्री पाहिलेल्या या विभागामध्ये काही महिन्यांपासून भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विभागातील महत्त्वाच्या पदांवर बिनबोभाट नियमबाह्य नियुक्त्या दिल्या जात आहेत. त्यापैकी काही निवडक कर्तबगार अधिकाऱ्यांची माहिती पुढीलप्रमाणे आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाई झालेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबन कारवाईनंतर पुन्हा सेवेत घेताना त्यांच्यावर कारवाई झालेल्या महसूल विभागाऐवजी दुसऱ्या विभागामध्ये नियुक्ती देणे अपकारक असताना अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये मागील वर्षांमध्ये पुणे विभागामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाई झालेल्या साहेबराव देसाई या अधिकाऱ्याला केवळ 7 ते 8 महिन्यामध्ये त्याच्यावरील चौकशी चालू असताना देखील पुन्हा पुणे विभागामध्येच सोलापूर जिल्ह्यात नियुक्ती देण्यात आलेली आहे. तसेच त्या अधिकाऱ्याला विभागाच्या पुणे विभागाच्या भरारी पथकाचा प्रमुख म्हणून नेमण्यात आलेले आहे. त्यानंतर अन्न व औषध विभागानेच लावलेल्या गुटखाबंदीमध्ये विभागाचाच एक अधिकारी कुचेकर याचे नाव गुटखा तस्करीमध्ये पोलिसांनी दाखल केलेल्या FIR मध्ये आलेले असताना विभागानेच त्या अधिकाऱ्याची विभागीय चौकशी सुरू करून त्याला निलंबित केले. त्यानंतर काही महिन्यातच त्या अधिकाऱ्याला पुन्हा सेवेत घेण्यात आले आणि त्या अधिकाऱ्याला औरंगाबाद विभागामध्ये नियुक्ती देण्यात आलेली आहे. ही बाब म्हणजे चोराला चौकीदार बनवण्याची आहे. त्याचबरोबर ठाणे कार्यालयातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाई झालेल्या अरविंद कांडेलकर या अधिकाऱ्याला देखील राज्याच्या भरारी पथकाचा प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. तसेच हा अधिकारी वर्ग 2 पदावर असताना देखील त्यांच्याकडे वर्ग 1 पदाचा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. हे कमी म्हणून की काय, विभागातील भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या बहुतांश अधिकाऱ्यांवरील कारवायांच्या धारिका मंत्रालयीन स्तरावरच बंद करण्यात आलेल्या आहेत. अशाच पद्धतीने बदल्या झाल्यानंतरही बहुतांश अधिकाऱ्यांना मागील दाराने पुन्हा त्यांच्या पसंतीनुसार त्याच जिल्ह्यामध्ये प्रतिनियुक्ती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अधिकारी व कर्मचारी यांची पदोन्नतीनंतर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात नियुक्ती देणे बंधनकारक असताना देखील काही विशेष अधिकारी व कर्मचारी यांना मंत्री महोदयांच्या आदेशांवरून पुन्हा त्याच जिल्ह्यात पदोन्नती नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. सध्या अन्न व औषध प्रशासन विभागाचे आयुक्त निवृत्त होऊन जवळपास 60 दिवसाचा कालावधी उलटला तरी पद मात्र रिक्तच आहे. तसेच विभागीय सह आयुक्तांपैकी 5 पदे देखील रिक्त आहेत. यामुळे अधिकाऱ्यांवर कोणाचाच अंकुश राहिलेला नाही. सगळा सावळा गोंधळ सुरू आहे.
तर सध्याच्या या खात्याचे मंत्री यांनी खात्याचा पदभार स्वीकारल्यापासून ऐतिहासिक नोंदी केली आहे. ती म्हणजे लाचलुचपत विभागाकडून मागील काहीच महिन्यात जवळपास 6 ते 7 अधिकारी लाचलुचपत विभागाकडून ट्रॅप झालेले आहेत. विभागातील अधिकाऱ्यांच्या वरती अवैध कामांचा व चंदा गोळा करण्याचा दबाव आणला जातो अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. आपल्या देशातील मुंबई हे महत्त्वाचं तसेच मनुष्य संख्येने व आर्थिकदृष्ट्या मोठे शहर असून यात अन्न सुरक्षा अधिकारी 48 पदे असून देखील सध्या आश्चर्यकारक म्हणजे त्या ठिकाणी फक्त 4 ते 5 अन्न सुरक्षा अधिकारी इतक्या मोठ्या शहराचा कार्यभार पाहत आहेत. त्यामुळे नागरिक कोणत्या प्रकारचे अन्न व औषध सेवन करीत आहेत याचा काही ताळमेळ लागत नाही. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात अन्न व औषध प्रशासनाचा कार्यालय चालू असून यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी वेगवेगळ्या अन्नाचे नमुने घेतात, ते तपासण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवले जातात. या प्रयोगशाळेचा अहवाल येण्यासाठी कमीत कमी 90 दिवसांचा कालावधी तरी निश्चितच लागतो, कारण 36 जिल्ह्यांचा कार्यभार फक्त 4च प्रयोगशाळांवरती चालू असून हे सरकारला निदर्शनास येत नाही का? यामुळे घेतलेले अन्न नमुने तात्काळ तपासून न झाल्यामुळे अनेक प्रश्नांना व अडचणीला सामोरे जावे लागते. यातून नागरिकांच्या जीवितास धोका निश्चितच निर्माण झालेला आहे. ते कोणत्या तरी मोठ्या दुर्घटनेनंतरच, जीवितहानी झाल्यावरच जागे होणार का? महाराष्ट्रात सध्या 4 प्रयोगशाळा कार्यरत असून त्यांना देखील सरकारकडून अपुरी यंत्रसामुग्री, साहित्य पुरवठा तेही वेळेत भेटत नसल्यामुळे अन्न व औषध नमुन्यांचे परीक्षण वेळेत होतच नाही. आणि या आणि अशा बऱ्याच बाबी उघड उघड बेधडक होत असून त्या माध्यमातून काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना खास मंत्री महोदयांच्या वसुली करताच नेमलेले आहे. तसेच एकट्या भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांना विशेष टार्गेट देण्यात आले असल्याचं देखील विभागातील सूत्रांकडून समजते. याविषयी तात्काळ पोस्ट पावले उचलले नाहीत तर अन्न व औषध प्रशासनाचे मंत्री यांना महासंघातर्फे डाबर च्यवनप्राश भेट देऊन अनोखे राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं जयराज कोळी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेमध्ये दयानंद वाल्मिक, देविदास जाधव, रुपाली जाधव, समाधान मस्के, दीपक पाटील, ॲडव्होकेट स्वाती पाटील, स्नेहा रवंदे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी जयराज कोळी, कोल्हापूर.
कोल्हापूर. आज आपल्या संदर्भात पत्रकारांना भेटण्याचे एक विशेष कारण म्हणजे असं आहे की जे आज आपल्या महाराष्ट्र राज्याचं जे आपलं सरकार म्हणून जे सर्वांना आज एक टेंबा मिरवत आहे आणि अफाट लाखो करोड रुपये जाहिरातीमध्ये खर्च करत आहे, पण त्यातनं निष्पन्न काय होत नाही आहे. पण जे सर्वसामान्य कुटुंब आहेत, ते जे गोरगरीब आहेत, त्यांना जे काही अजूनही सध्या हालाकीचे जीवन जगावं लागतात आणि जे काही योजनेमधून जे खर्च केले जातात नाही, त्याचा काय फारसा फार तळागाळातील लोकांना उपयोग होतोय असा आता काही कधी अनुषंगाने असं दिसून आलेलं नाही आहे. अन्न औषध प्रशासन हा एक आपला एक चांगला महत्त्वाचा असलेला एक विभाग आहे, पण या विभागामध्ये जशानं ज्या ताकदीनं आणि ज्या यानं काम करायला पाहिजे होतं ते काम आपल्या सरकारमध्ये कोणतेच मंत्री करत नाही आहेत. आणि मुख्य करून म्हणजे जे आता सध्याचे जे मंत्री आहेत बाबाराम आत्राम, ते सध्या आता ह्या पंचवार्षिकमध्ये याच्यातले की नाही तिसरे मंत्री म्हणून आपल्याला सध्या आता समोर आलेले आहेत. आणि या विभागात आपण जे भोंगळ कारभाराचा जो पर्दाफाश करतोय त्यामध्ये जवळपास एक 11 मुद्दे आपल्याला समोर येतात. त्यामध्ये एक मुद्देवाईज मी तुम्हाला सांगत जाईल. आपल्या साहेबराव देसाई गेल्या एक 2 वर्षामागं ज्यावेळी साहेबराव देसाई म्हणून जे लाचलुचपतमध्ये त्याच्यातनं त्यांना अँटी करप्शनवर ट्रॅप झाला, त्या अधिकाऱ्यांना एक 6 महिन्यामध्येच त्यांनी आपल्या आत्राम साहेबांनी पुणे विभागाचा नियुक्ती हे करून त्यांना विभागाच्या प्रभारी पथकामध्ये त्यांना हेड करण्यात आलं. ज्या अधिकाऱ्याला तुम्ही हे केलं जातं, ट्रॅप लागतो, त्या अधिकाऱ्याचं हे करायला लागतं, डिग्रेडेशन करून त्यांना ॲक्च्युली पद मुक्त करून त्यांना अकार्यक्षम पद द्यावं लागतं. तर त्याच अधिकाऱ्यांना तुम्ही वरती वरचं पदोन्नती देऊन त्यांना भरारी पथकाचा अधिकारी नेमला. याचा अर्थ तुम्ही थोडक्यात चोराच्या हातात चाव्या दिल्यातला प्रकार झालेला आहे. 2 नंबरचा मुद्दा आहे, आपण जे अन्न औषध प्रशासनाचं जे बंदी घातलेली आहे की गुटखा बंदी केलेला आहे महाराष्ट्र राज्यभर, आणि त्या गुटखा बंदीचे काम करणारा एक अधिकारीच आहे श्री कुचेकर, सोलापूर विभागातील ते पंढरपूर विभागातील तालुका अधिकारी म्हणून काम करत होते, अन्न सुरक्षा अधिकारी.
नाव काय?
श्री कुचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.